बाप रे केवढा स्ट्रगल पण इथं आलं ना कि जाम बर वाटत एकदम हलक वाटत कारण जे मनात आहे ते समोर बसलेलं आहे आणि जे अंगात ओळवळत आहे ते सोफ्यावर बसलेलं आहे <laughs> त्याचा ते जास्त फालतुगिरी करत नाही वाढत्या ग्लोबल वॉर्मिंगला जबाबदार असलेली माझी मैत्रीण रावस हिच्या सुंदरतेला साक्षी ठेवून मी मुलाखतीला सुरुवात करतो <laughs> अरे देवा दरवाजा नाही बेल नाही प्रसाद सर जो माणूस ऑलरेडी एवढा उघड्यावर पडलाय त्याला अजून काय उघडं करायचं आता <laughs> तरी पण आलं तर प्रयत्न करायला हरकत नाही सर जीव भांड्यात पडला की भांडी घेऊन पडला सर आलं तरी चालेल सर आलं तरी चालेल आलो गाणं म्हणजे सूर गाणं म्हणजे सूर हरकतीचा पूर गाणं म्हणजे सूर हरकतीचा पूर डोळ्यामध्ये पाणी मनात दाटला सुरांच्या मैफिलीचा मी आहे राजा सुरांच्या मैफिलीचा मी आहे राजा भाकर गल्लीतलं म्युझिक बंद करा आपल्या जगामध्ये राजा वाजा बहत हड बहडे भाय बहडे सर गरीबांचा प्रसाद हो काय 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 बोलला का सॉरी सॉरी सर क्या क्या सर आवडलं आवडलं गाणं आवडलं हो सर आताच मी सुरांना पिवळं रेशन कार्ड घेऊन जाताना बघितलं सर <laughs> ही माझी गाण्याची युनिक स्टाईल होती पण अशी कशी स्टाईल सर कुकर हातात घेऊन सर ते काय मी गॅलरी मध्ये गाणं गात उभा होतो कोणीतरी फेकून मारलाय तुला सांगतो लग्नापेक्षा जास्त भांडी मला गॅलरीत मिळाली ठीक आहे तुझं नाव सर <laughs> माझं नाव सांगायचं राहिलं सर <laughs> मी चिन्मय सौमित्र का शिकत म्हणजे ची सौका अच्छा <laughs> म्हणजे <दे नाच्छा! laughs> सर सावकाश भात शिजला असता आता बस कुकरचं काय करू सर ठेवा जेवढे पंच येणार होते ते मारले आपण मुलाखत काय हो सर तू लोकांची घेतोस नाही लोक मला देतात बोला लोक मला अ फॅन मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा वाटतो की सर तुमचं नाव काय माझं नाव माझं नाव पंडित अरेरे <laughs> अरुण रेहान रेगे पंडित अरेरे बापरे म्हणजे काही लोकांच्या नावात टॅलेंट दिसत काही लोकांच्या नावात ग्लॅमर दिसत तुमच्या नावात मला आई वडिलांचा पश्चात का दिसतोय सर पुढचा <laughs> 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 <आ>, <laughs> <फुड़्ता> प्रश्न <laughs> सॉरी सर तुमच्या काही फिलिंग पुढे जाऊया सर तुम्ही गायक सर तर तुमच्या मते गाणं म्हणजे काय गाणं म्हणजे गाणं म्हणजे मंत्रमुग्धता अ गाणं म्हणजे शब्दांची मशागत ज्याच्यावर आपण सुरांची पेरणी करतो पण सर तुम्ही जेव्हा शेती करायला जाता तेव्हा लोक तुमच्यावर नांगर फिरवतात त्याच हो काय माझा एकच शिष्य होता कोण सर पण त्याचा मला राग आहे काय सर तो चार चौकात सांगत नाही की तो माझा शिष्य आहे खरं आहे सर पण तो कोण शिष्य आहे सर हा काय समोर बसलाय कार्तिक <laughs> सर तो अतिशय चांगला आणि हँडसम आहे सर पण त्याचा सगळेच फायदा घेतात नुकताच कोणतरी पवन नावाचा नरधोम त्याला फसवतोय सर उजव्या बाजूला ते मला माहित नाही मी त्याला चार चौघात जाब विचारणार आहे मी काय म्हणतो विचारा सर विचारा त्याची बायको बॉक्सर आहे द्या पण मुलाखतीचं बोलून सर हानिकारक गोष्टी कशाला आपण लगेच पुढच्या प्रश्नाकडे वळूया सर पुढचा प्रश्न असा म्हणजे तुमच्या गायन कौशल्यावर फिदा होऊन सरकारने दोन पुरस्कार जाहीर केले तुमच्यासाठी yes! एक म्हणजे संगीत अभद्र आणि <laughs> दुसरा म्हणजे संगीत दळभद्र oh! हाय म्हणजे हे तुरे सरकार माझ्या शिरपेचा खवलेच आहेत मी वेगवेगळे प्रकार इन्व्हेंट केलेत मी आत्ताच एक नवीन वाद्य काढले बघायचंय तुला त्या वाद्यामधून ना आपण कुठल्याही गाण्याचे सूर लिलया काढू शकतो किती प्रचंड भयानक आहे सर ऐकायला तुम्ही म्हणताय मग आमच्या डोळ्यांच्या पडद्याना जळमट लागू त्या वाद्याचं नाव आहे हे काय सर भविष्य गुंडाळत आहे आपलं तीन एपिसोड नंतर गुंडाळणारच आहे हे बघ याला बोलतात सुरळी वाद्य हा याच्यातून कुठल्याही गाण्याचे सूर आपण काढू शकतो तुम्ही काढणार आहात हा ओके तुम्हाला माहिती नाही हो मला माहिती हा मग ठीक आहे तर आधी हे सुरात एका बघतो ओके सर आता गाणं नैनो मे सपना याचे सूर नैनो मे सपना सजनो मे सपना सजना पे दिल आगया के सजनी पे दिल आगया के सजनी पे सगळे शांत आहेत म्हणजे तल्लीन झालेले दिसत आहेत मला बहुतेक स्टँडिंग ओव्हिएशन मिळणार आहे स्टँडिंग ओव्हिएशन मिळेल कारण चप्पल काढायला उठावत लागतं माणसांना खरंय सर सुरांचा एवढा चार चौघात निर्गुन खून कुणी केला नसेल सर तुम्हाला कळतंय का अरे हे सुरळी वाद्य सुरळी वाद्य नवीन इन्व्हेन्शन आहे सर तुम्ही हे करता म्हणूनच ती मन रुजू झाले समाजात कुठली सुरळी करून टाका ह्या वाद्यासाठी मला सरकारने पुरस्कार दिलाय कुठला सर संगीत सुरळी पुरस्कार फक्त पुरस्कार सरकारने हातात दिला नाही मग पुढचं ऐकूनच घेत नाही कोण म्हणजे सरकारने पुरस्काराची सुरळी केली आणि पोस्टाने घरी पाठवला खरंय सर पण सर तुमचं चुकतच आहे सर घेतला तांब्याने बसल्या पंक्तीला असं होतंय सर थोडं लक्ष द्या सर काही कुठेही करतात त्यामुळे हा गोंधळ होतोय सर सांभोर जरा स्वतःला गायक कसे असतात तानसेन तानसेन कडे बघा तो जेव्हा गायचा ना तो सृष्टी जिवंत व्हायची हरण याची हरण त्याचं गाणं ऐकायला मला सांगतोय तुम्हाला सांगतोय माझ्यात पण एक तानसेन आहे तो घुसमटला असेल तर बाहेर काढा मी जेव्हा गातो ना तेव्हा मोर नाचतो मोर हरा हो बघायला आवडेल सर मग ऐक त्याला एक विशेष बैठक लागते सर असा सूर बसू दे नको म्हणजे झालं ठीक आहे ऐक सूर नको देऊ ये रे मयूर मयूर ये mayura mayura na tere mayura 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 na tere mayura na tere mayura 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 yere yere mayura mayura na tere mayura thaya thaya mayura na tere mayura thaya thaya mayura na tere mayura kon ka namaskar <laughs> na

<laughs> मला असं काय माझे मी यांच्या घरात बोलतरी नाही सर काय म्हणायचं नाही सर या म्हणजे पेटी उचलू शकता ना आगा। आगा। बसा। आगा। सर आजपर्यंत मी पिसारा फुलवून नाचणारा मोर बघितला होता पण पिसळून तुडवणारा मोर तुमच्यामुळे मी पण विसरलोच का हास्यायात्रेच्या मंचावर मोर रोहित चवण करतो पावसाचं सगळं फ्रस्ट्रेशन काढलं इकडे असं पण तुला कळलं ना मी गायल्यावर मोर येतो अरे येतो असंच बेकार येतो असे माझी गायची म्हणजे मी राणीच्या बागेत जाऊन पहाटे पहाटे रियाज करतो अच्छा तो पेंगवीन तुमच्यामुळे वेला तू मला मुलाखत घ्यायला आलेस तर आदर्याने मुलाखत घे तुम्ही सप्त सुरांचे आहात Yes. मग स्वतःची सप्तपदी ऐकताना तुम्ही नेमकं काय वेगळं केलं मुळात स्वावलंबी आहे ना म्हणून मी माझ्या लग्नात स्वतःच बोललो हेच तुम्ही काय सर ती जी, -जी काय तुम्ही सप्तसुरांची उधळण केलीत ना त्याच्यामुळे तुमची होणारी बायकोने भटजीवर लग्न केलं सर आणि <laughs> के <ला? laughs> हे बघून तुमच्या मामाने चाकूवरचा लिंबू कडून स्वतः भुसकून घेतला बर हा दोघांचा झालेला प्रकार बघून तिचा तो नवरीचा बाप होमकुंडात सती गेला बरे एवढं करून पण तुम्ही थांबला नाहीत शेवटी मंडपातले चार बांबू स्वतंत्रपणे तुमच्याकडे यायला लागले <laughs> <laughs> तेव्हा मला कळलं माझ्या सुरांचे बांबू लागले <laughs> आणि मग मी ठरवलं चार चौघात आपले सूर लावायचे नाही म्हणतो मानले। अर्धांगिनी मानलेत की नाही तुम्ही मग दर दिवशी सुरणच्या नरडीचा घोट घेऊ नका नाही तर ती कला लवकर विधवा होईल सर कळलं तुम्हाला म्हणतो आपण आता खूप पाप केलेत ती मी लिहून पण घेतलेत आता आपण मुलाखतीच्या शेवटाकडे आलोय सर ओके तर झोमलं <laughs> <लगाए, सेर? laughs> <laughs> <As a fan, laughs> काय सर एज अ फॅन मी तुम्हाला शेवटची रिक्वेस्ट <laughs> करू इच्छितो सर की नरड्यामध्ये एक शेवटचा सूर उरला असेल तर आमच्या कानाचे पडदे करपवा <laughs> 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 मी तुझ्यावर एक रॅप करतो वास्तववादी वास्तव सर तुमच्या अंगठी गॅरंटी संपली पण मस्ती जात नाही सर तुमची बोला मी रॅप करतोच ऐका अंगाच्या मस्ती गुजबीला नकार नियतीचा खेळ पहा चष्मे फुटले चार चार आहा, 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 सर, हा कसलं मीटर आहे अरे रॅपचं मीटर असंच असतं रॅपचं मीटर असंच असतं चिटर मीटर चीटर कोर्स दोनच कोर्स मेकॅनिकल आणि फिटर शी, शी, सर मी निघतो हे बरोबर नाही सर अरे अजून एक सुद्धा ही सुरुवात आहे थांब ना सर हा मला कारकिर्दीचा शेवट वाटतोय तुमच्या पण आणि माझ्या सुद्धा सर मला